आज आपण बनवतोय नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळी चहाबरोबर खाण्यासाठी झटपट बनणारे हरभऱ्याचे कटलेट. हे कटलेट बनवण्यासाठी मी इथे एक कप काळे हरभरे घेतले. ते स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवून दिले. आता हे हरभरे अगदी चांगले भिजले आहेत. आता ते पाण्यामधून काढून निथळून घेतले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक ते दीड इंच आलं, सात ते आठ लसूण पाकळ्या, चार हिरवी मिरची, एक लांब चिरून घेतलेला मध्यम आकाराचा कांदा, एक छोटा चमचा जिरं, एक छोटा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, छोटा पाव चमचा हिंग आणि बारीक चिरलेली मुठभर कोथिंबीर घेतली. आता पाणी न घालता मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घेतली. आता ही मसाल्याची पेस्ट काढून घ्यायची नाही, त्यामध्येच मिक्सरच्या भांड्यामध्ये मावतील एवढे हरभरे घालायचे आणि पाणी न घालता मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे. आता सुरुवातीला मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलं होतं वाटण बनवण्यासाठी, कारण त्यामध्ये वाटण अगदी बारीक वाटलं जातं. आता त्यामध्येच मी हरभरे घालून घेतलेत, पण सगळे हरभरे एकावेळी होणार नाहीत, त्यामुळे मी दोन टप्प्यामध्ये हरभरे बारीक करून घेतले आहेत. हरभऱ्याची एकदम बारीक पेस्ट करायची नाही, ते थोडे जाडसर ठेवायचे. आता या हरभऱ्याच्या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ आणि दोन चमचे बेसन घातलं आहे. आपण सुरुवातीलाच वाटणामध्ये बाकीचे सगळे मसाले घातलेत, त्यामुळे आता इथे काहीच मसाले घालायचे नाही आहेत, फक्त मीठ आणि बेसन घालायचं आहे. जर तुम्हाला कटलेट जास्त तिखट हवे असतील तर तुम्ही इथे मिरची पावडर घालू शकता. बेसन जास्त घालायचं नाही, फक्त दोनच चमचे घालायचं, कारण आपण हरभरे पाणी न घालता वाटून घेतलेत, त्यामुळे ते मिश्रण जास्त पातळ झालेलं नाही. पण समजा जर तुमचं मिश्रण जास्त पातळ झालं असेल तर अंदाज घेऊन बेसन घाला, खूप घट्ट मिश्रण करू नका. तुम्ही इथे बेसनऐवजी बारीक रवा पण वापरू शकता, पण जर रवा वापरला तर लगेच कटलेट बनवता येणार नाहीत. कमीत कमी दहा मिनटं आपल्याला रवा भिजवण्यासाठी वेळ द्यावा लागेल. आता आपलं बेसन ह्या मिश्रणामध्ये चांगलं एकजीव झालं आहे. आता मी एक कटलेट बनवून बघते त्याचा आकार व्यवस्थित येतो आहे का. आता आपलं कटलेट व्यवस्थित होतं आहे म्हणजे आपलं बेसनचं प्रमाण अगदी योग्य आहे. जर तुमचं हे कटलेट व्यवस्थित जमत नसेल तर अजून एक अर्धा चमचा बेसन घालून हे मिश्रण पुन्हा एकजीव करून घ्या. आता सगळ्यात शेवटी या मिश्रणामध्ये अर्ध्या लिंबूचा रस घालायचा आणि सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि त्याची कटलेट बनवायला घ्यायची. लिंबू रस घातल्यामुळे कटलेट छान चटपटीत होतात. आता कटलेट बनवायला घेऊ. या मिश्रणातील एक छोटासा गोळा घ्यायचा आणि दोन्ही हाताने त्याला गोल आकार देऊन घ्यायचा. कटलेट बनवताना खूप जाड किंवा खूप पातळ नाही बनवायचे, ते मध्यम आकाराचेच बनवायचे. आता एका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मी हे कटलेट सोडणार आहे. कटलेट आपण जेव्हा तेलामध्ये सोडतो तेव्हा तेल चांगलं गरम असलं पाहिजे. तेल जर गरम नसेल तर कटलेट पॅनला चिकटून बसतात. आता सुरुवातीला आपण तेल तापण्यासाठी गॅस मोठा ठेवला होता, पण आता कटलेट तेलामध्ये सोडल्यानंतर गॅस मध्यम करायचा. आता एक ते दीड मिनिटांमध्ये एका बाजूने आपलं कटलेट भाजून होतं. आता ते उलटं करून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं.
कटलेट तेलामध्ये उलटं करताना एकदम घाई करू नका, चमच्याच्या मदतीने ते उलटं करून घ्या, कारण कधीकधी तेल अंगावर उडू शकतं. असं दुसऱ्या बाजूने कटलेट चांगले खरपूस भाजून घ्यायचे. दुसऱ्या बाजूने कटलेट भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, पण गॅस अजिबात वाढवायचा नाही, मंद ते मध्यमच ठेवायचा, नाहीतर कटलेट वरून करपतील आणि आतून कच्चे राहतील. जास्तीत जास्त चार ते पाच मिनिटांमध्ये हे कटलेट भाजून तयार होतात. जर तुम्हाला हे कटलेट तळायचे असतील तर त्यामध्ये अजून एखादा चमचा बेसन घालून हे मिश्रण अजून थोडं घट्ट करावं लागेल. सकाळी गडबडीच्या वेळी नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी जर हे कटलेट बनवायचे असतील तर आदल्या दिवशी सकाळी हरभरे भिजत घाला आणि संध्याकाळी ते मिक्सरमधून बारीक वाटून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवून द्या. सकाळी त्यामध्ये आलं लसूण मिरचीचं वाटण आणि बाकीचे मसाले मिसळून हे कटलेट बनवा. फक्त दहा मिनिटांमध्ये तुमचे हे कटलेट तयार होतील. घरी जर अचानक पाहुणे आले आणि आपल्या फ्रीजमध्ये जर हरभरे भिजवलेले असतील तर आपण पाहुण्यांसाठी फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये एक छानसा नाश्ता बनवू शकतो. हे कटलेट तुम्ही हिरवी चटणी किंवा सॉसबरोबर खाऊ शकता. मी इथे एक कप हरभरे घेतले होते, त्यामध्ये आठ कटलेट तयार झाले आहेत. तर हे कमी वेळेत होणारे भरपूर प्रोटीन असलेले हरभऱ्याचे कटलेट एकदा माझ्या पद्धतीने नक्की करून पहा आणि तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवीन नवीन रुचकर पदार्थांबरोबर. धन्यवाद.